श्री स्वामी समर्थ मैत्रिणी, बघा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजचा दिवस तुम्हाला सुख, शांती आणि आरोग्यदायी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. बघा, आज आहे गुरुवार. बघा, आपला खूपच दिवस झाले व्हिडिओ आलेला नाही काही कारण असल्यामुळे. बघा, आता सकाळी सकाळी आपले सहा वाजले. सगळ्यात अगोदर आपण आता तुळसा मातेची पूजा करून घेणार आहोत व औदुंबराचे झाड आहे तिथे पण पूजा करून घेणार आहोत. क गाईच्या कच्च्या दुधापासून असतं ते. आपण त्यामध्ये हळद चिमूटभर टाकायची व कच्चं दूध तुळसा मातेला अर्पण करायचं व औदुंबराच्या मुळाशी अर्पण करायचं व चिमूटभर साखरही टाकून द्यायची. मुंग्या खात असतात, त्याने आपला पितृदोष व घरात लक्ष्मी टिकण्यास मार्ग मोकळे होतात. बघा, आता आपली पूजा झालेली आहे. आता आज आहे गुरुवार, किती प्रसन्नता वाटत आहे सकाळी सकाळी. सूर्यदेव पण निघाले आहेत. आता आपण सूर्यदेव दिसत नाही, त्यामुळे आपण नंतर सूर्यदेवाची पूजा करणार आहोत. आता आपण गॅस शेगडीची पूजा करणार आहोत, कारण की सकाळी स्वच्छ गॅस पुसून घ्यायचा व हळद कुंकू अक्षदा फुल वाहून पूजा करून घ्यायचं, धूप दीप दाखवायचा, कारण की आपल्याला सकाळी सकाळी सवय पडलेली असते. पण मी रोज काही शूट घेत नाही, कारण की खूपच वेळ त्यामध्ये जातो. तर मी आज गुरुवार असल्यामुळे तुम्हाला दाखवत आहेत. बघा, किती प्रसन्नता वाटत आहे. गॅस शेगडीची पूजा करून घ्यायची, कारण की त्यावरती आपण अन्न शिजवतो व पॉझिटिव्ह येते. आपण अस्वच्छ जागी अन्न शिजवले तर तसेच आपल्या विचार तयार होतात व निगेटिव्हिटी आतमध्ये प्रवेश करते. तर असे क असं करू नका. हे कापड स्वच्छ पुसून घ्यायचा व धूप दीप अक्षदा फुलं वाहून अन्नपूर्णा देवीची पूजा करून घ्यायची. इथे अन्नपूर्णा वास असतो गॅस रूममध्ये. बघा, किती छान वाटत आहे. आता आपली देवपूजा झाल्यानंतर आपण उंबरठ्याची पूजा केलेली आहे सकाळी सकाळीच. तर बघा, किती प्रसन्नता वाटत आहे. धूप दीप करून घ्यायचं. असं केल्याने घरात वाईट शक्ती प्रवेश करत नाही व निगे पॉझिटिव्ह खूप वाटते व निगेटिव्हिटी शक्ती लांबच राहते. एकादशी, पौर्णिमा, शुक्रवार, कुलदेवतेच्या वारानुसार आपण अशी पूजा करू शकतात व सवय पडली की आपण रोजच करतो. सवय ही खूप बेकार असते आणि चांगली पण असते. बघा, आता इथे आपण चहा ठेवणार आहोत आणि बाकीचे कामं करणार आहोत चहा होईपर्यंत.
बघा इथे किती प्रसन्नता वाटत आहे आणि अशी पूजा केल्याने आपल्याला स्वयंपाक करण्यास पण उत्सुकता निर्माण होते व चिडचिड होत नाही. आता इथे आपण चहा ठेवणार आहोत. चहा झालेले आहेत आणि आपली पूजा पण झालेली आहे व बाकीचे आता आपण कामं करणार आहोत. सकाळी खूप थंडी असल्यामुळे मी उंबरठा पूजन व दरवाजा ही कामं नंतर करते, कारण की आतमधलीच देवपूजा वगैरे करून घेते, नंतर मग मी दरवाजा उघडते. बघा किती छान वाटत आहे. आता आपण दरवाजा एका कापडाने गुलाबजल गोमूत्र टाकून पुसून घ्यायचं. यामध्ये खूप प्रसन्नता वाटते. असं केल्याने आपल्या घरात खूप पॉझिटिव्ह वाटते. आणि इथे बघा आता आपण पुसत आहोत, कारण की रात्रभर आपला दरवाजा बंद असतो, त्यावरती धूळ व पितृलोक हे बाहेर येऊन बसतात. सकाळी उठल्या उठल्या आपण उंबरठ्यावरती पाणी शिंपडावे व उंबरठा स्वच्छ करून घ्यावे, दारी पण पाणी शिंपडावे. असे केल्याने पितृलोक येतात, ते तृप्त होऊन बाहेरच जातात. बघा आता इथे गुलाबजल टाकून घेतले आहेत. गुलाबजलचा वास लक्ष्मीला आकर्षित करतो. आता एक छोटी वाटी घ्यायची, त्यामध्ये हळद, कुंकू, अष्टगंध, गुलाल, भीमसेन कापूर, गुलाबजल असं मिश्रित करायचं आणि असं दर गुरुवारी हळदी हळदीच्या उपायाने आप उपाय केल्याने आपल्या कुंडलीमधील गुरुग्रह हा मजबूत होतो. बघा चला तर आता मी तुम्हाला पुढे दाखवतच आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तुम्हाला काही माही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता आणि सबस्क्राईब करा बरं, कमेंट करायला विसरू नका, कारण की तुमची कमेंट आल्यामुळे आपल्याला व्हिडिओ मोटिवेट करायला मिळतो आणि उत्सुकताही निर्माण होते. बघा इथे आता आपण दरवाजावरती हळदीची स्वस्तिक करणार आहे. त्यामध्ये मिश्रण काय घेतले मी दाखवून दिलेले आहेत. तर असे गुरुवार, एकादशी, अमावस्या, पौर्णिमा व सणासुनाला असे करायचं. याने खूप पॉझिटिव्ह आपल्याला खूप फरक जाणवतो. हळदीचे उपाय केल्याने गुरुवारी खूपच फायदा होतो, कारण की हळद ही गुरुग्रह मजबूत करते आणि लक्ष्मी पण स्थिर राहते आणि लक्ष्मीला आकर्षित होते. इथे धूप वगैरे दी दीप दाखवून पूजा करून घ्यायचं. बघा किती प्रसन्नता वाटत आहे सकाळी सकाळी. आता आपण उंबरठ्याला हळदीचे लेपन करत नाही, कारण की छोटे मुले असले की ते पुसून टाकतात. त्यामुळे आपण दोन कडेला दोन रेघा ओढून घ्यायचा, हळद कुंकू आणि च चौकटीवरती ठिपके ठेवायचे. असे पण केले तर चालते. आणि हळदीची स्वस्तिक पण काढायची आणि दोघे साईडला फुलं वगैरे धूप दीप दाखवून घ्यायचं. बघा किती प्रसन्नता वाटत आहे. असे खूप छान असते. सवय ही पडली की आपण आप आपोआपच करतो. बघा किती प्रसन्नता वाटत आहे. आता हळदीची स्वस्तिक मी तुम्हाला दाखवत आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह असते आणि दोन कडेला रेषा पण मारायच्या, कारण की येणारी व्यक्ती दिवसभरामध्ये कोणत्या विचाराने आपल्या घरामध्ये प्रवेश करत आहे हे आपल्याला माहीत नसते. तर असं दिसल्यामुळे त्या त्या व्यक्तीमधले विचार बाहेरच थांबतात आणि चांगले विचार आपल्या घरामध्ये येतात.
बघा, आता स्वस्तिक वगैरे आपण काढून घेतलेले आहेत व हळद कुंकू अक्षदा वाहून काही गुलाल टाकून घ्यायचा, कारण की लक्ष्मीला गुलाल पण खूप आवडतो. अक्षदा कुंकू या सगळ्या वस्तू आवडीच्या असतात आणि लक्ष्मी आकर्षित होते. काही गुलाबाच्या पा अशा गुलाबाच्या पाकळ्या टाकून आपण असा सुंदर उंबरठा सजवून घ्यायचा, कारण की लक्ष्मी जिथे स्वच्छता आणि लक्ष्मीला असं प्रिय गुलाबाच्या पाकळ्या आणि रांगोळी वगैरे काढून घ्यायचा, तिथे लक्ष्मी माता स्थिरता राहते व लक्ष्मी आकर्षित होते. बघा किती छान प्रसन्नता वाटत आहे. बघा आजची पूजा कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं ताई. चला आता आपण आता देवा देवपूजा करून घेणार आहोत, कारण की सगळ्यात अगोदर स्वच्छता, रांगोळी वगैरे, दरवाजा उंबरठा स्वच्छ केलं की लक्ष्मीला खूप स्वच्छता आवडते. आता आपण देवपूजा करून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर सगळे देवपूजा पंचामृत पाण्याने अभिषेक करून घेतलेले आहेत. आता स्वामी महाराजांचा आपण एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ श्री सुक्त सोळा वेळा व सगळ्यात शेवटी फलश्रुती म्हणायची. इथे कच्चं गाईचं दूध किंवा पंचामृत आणि पण अभिषेक केला तर चालतो. बघा आता लवकरात गुरुचरित्र पारायणाला पण सगळ्या ताई लवकरच सुरुवात करणार आहोत आणि श्रीचरित्र सारामृत पण पुस्तकाला वाचण्याला सुरुवात झालेली आहे. एकवीस दिवसाची सेवा ही पण सुरू झालेली असेल बरेच ताईंची. जसा वेळ मिळतो, गृहिणीला खूप कामं असतात, स्वयंपाक करणे, घरातील स्वच्छता आणि देवपूजा, कारण की गृहिणी म्हटले तर सगळेच कामं येतात. पण आपल्यामध्ये खूप पॉझिटिव्हिटी निर्माण करण्यासाठी आपल्याला घर स्वच्छता व काही असतं ते ने नीटनेटकेपणा ठेवावा लागतो. तुम्ही म्हणसाल की खरंच ताई खूप छान सांगताय. बघा इथे आता आपण महाराजांना अभिषेक करून एका कापडाने स्वच्छ पुसून घेऊ आणि गुलाब अत्तर लावून वगैरे माळा वगैरे लावून फुलं ठेवायचे पिवळे, कारण की गुरुवारी पिवळा कलर हा खूप प्रिय असतो. याने आपल्या कुंडलीमधील ग्रहमान स्ट्रॉंग होतो असे ऐकले आहेत आणि हळदीचे पण विशेष उपाय असतात. नंतर आपण आज आहे अमावस्या, तर महादेवचे पिंडीचे पण अभिषेक करून घेणार आहोत आणि ओम नमः शिवाय जप एकशे आठ वेळा म्हणत करावा.
बघा, आजची पूजा कशी वाटली ते पण सांगा. नंतर आपण आपल्या कुलदेवतेचे पण अभिषेक करून घेणार आहोत. आज सगळे देवांचा अभिषेक करून घेतलेला आहे आणि किती प्रसन्नता वाटत आहे बघा. एक एक देवपूजा करून घ्यायचे, एकत्र देव चुकूनही धुवायचे नाही एक एक देव, कारण की देवपूजा तरच लागू होते, नाहीतर आपल्याला दोष लागतात. असे एका ताटामध्ये देव ठेवायचे आणि आंघोळ करायची, पुसून सण स्वच्छ जागेवर ठेवायचं. बघा, इथे आता आपला महाराजांचा अभिषेक करून घेतलेला आहे. आता इथे गुलाबात लावून घ्यायचा सुगंधित अष्टगंध, माळ, टोपी ठेवून घ्यायची महाराजांना आणि पिवळे फुले पण अर्पण करायची, कारण की पिवळे फुलं खूप, झेंडूचे फुलं खूप आवडतात महाराजांना आणि पिवळा कलर हा चांगला असतो. गुरुवारी पिवळा पेढा, केळी असे अर्पण करावे. पिवळ्या वस्तूचे गरिबांना दान करावे. बघा, इथे आता आपण महादेवांना पण अष्टगंध लावून घेणार आहोत आणि चांदीचे बेलपत्र पान आहे. इथे आता आपण कुलदेवतांना पण हळद कुंकू अक्षदा वाहून घेणार आहोत. आपण असं एक एक करून देवांना त्यांच्या जागी स्थापित करणार आहोत. बघा, हळद कुंकू लावून घ्यायचं, पायांना पण लावायचं, कारण की आपण कोणाच्या पण पाया पडताना हळद कुंकू लावला तरच नंतर दर्शन घेतो. आणि इथे आता आपण फुलं ठेवून ठेवून घेणार आहोत. गुलाबाच्या पाकळ्या वगैरे ठेवून घ्यायचा आणि धूप, दिवा, अगरबत्ती लावून घ्यायची आणि गुरुवारी आरती करायची आवश्यक. रोज न जमल्यास गुरुवारी सकाळ संध्याकाळ आरती करावी.
गुरुवारच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये पिवळ्या कलरचे कप कापड आसनात राहावे व पिवळेच कपडे परिधान करावे. या असे म्हण म्हणतात की पिवळा ग्रह पिवळा कलर हा आपले ग्रहमान चांगले करत असतो. स्वयंपाकघरात हळदीचा एक छोटा ठिपका स्टोव्हवर लावा. स्वामीचे संरक्षण सक्रिय होते. सतत पैशाचा प्रवाह सुरू राहतो. दारासमोर पिवळ्या फुलांच्या पाकळ्या किंवा फुलं पण ठेवा. वाईट नजर, येणाऱ्या अडचणी कमी होतात. घरातील अडथळे दूर होतात. गुरुवारी गुरुवारच्या दिवशी जास्त जास्त पिवळा कलर व आपल्या खाण्यामध्ये पिवळा वरण भात पोळी, पिवळा पेढा, मिठाई वगैरे असं जास्त करायचा वापर. बघा इथे आता आपली आरती चालू झालेली आहे स्वामी महाराजांची. बघा इथे आता आपली आरती चालू झालेली आहे. महाराजांच्या सकाळची भोपाळी आरती, असे गणपतींची आरती, कुलदेवताची आरती असे करून घ्यायचे. आणि आपल्या घरामधील लहान मुलांना देवाजवळ बस लहान मुलांना जास्त देवांच्या जवळ सुवासामध्ये राहायला शिकवायचं. देवांची पण आवड लागते. बघा इथे आता आपण चौकोन काढून महाराजांना गुलाबजामुन यांचा प्रसाद ठेवणार आहोत. प्रसाद ठेवताना खाली चौकोन काढायचा आणि मंत्र म्हणायचे, त्यानंतरच महाराजां ग्रहण करतात असे म्हणतात. बघा इथे आता आपण नैवेद्य वगैरे ठेवून घेतलेला आहे. आजची पूजा कशी वाटली ते पण सांगा कमेंटमध्ये. बघा इथे किती प्रसन्नता वाटत आहे. आज आहे गुरुवार. जास्त जास्त पिवळा कापड, पिवळी फुले व न नैवेद्यामध्ये पिवळ्या कलरचा समावेश जास्त करायचा. रांगोळी वगैरे काढून त्यामध्ये अष्टगंध, हळद, कुंकू टाकून घ्यायचे. असे म्हणतात शास्त्रामध्ये की सफेद कलरची रांगोळी असेल तर तशी ठेवायची नाही. त्यावरती हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायच्या व देवांना आता आपण नमस्कार करून घेणार आहोत. आपल्या घरामधील मुल मुलांसमोर आपण जसं करतो तसे मुले वागत असतात. बघा इथे आता आपण देवपूजा केलेली आहे. तर बघा मुलं आपलं बघून देवपूजा पण करतात आणि नमस्कार पण करतात. देव मुलांना मोठ्या माणसाकडे बघून त्यांना पण वाटतं की आपण अशी पूजा केली पाहिजे. बघा इथे आता आपली आरती झालेली आहे. गुरुवारच्या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद व गाईचे दूध टाकायचे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि कच्चे दूध टाकल्यामुळे आपले आयुष्य वाढते व आपल्याला खूप पॉझिटिव्ह वाटते.
पोलीस भरती फॉर्म कसा भरावा?
बघा किती छान प्रसन्नता वाटत आहे. श्री स्वामी समर्थ.